तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MPSC success spot हे आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षासाठी विचारले जाणारे अतिशय महत्त्वाचे महत्त्वाचे असे करंट अफेअरवरील प्रश्न पाहणार आहोत. 2023 एंडिंग 2023 आणि चालू 2024 असे दोन्ही वर्षातील प्रश्न आपण इथे कव्हर केलेले आहेत. मित्रांनो, हे प्रश्न तुम्हाला येणाऱ्या 2024मधील सर्व परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक पहिला आहे, वित्त मंत्रालयाच्या खर्च विभागामध्ये मुख्य सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे पवन कुमार. पुढचा प्रश्न, भारत आणि कोणत्या देशादरम्यान सहयोग कायझिन हा युद्ध अभ्यास आयोजित केला जातो? तर योग्य उत्तर आहे जपान. तर जपान आणि भारत या दोन देशामध्ये सहयोग कायझिन हा युद्धाभ्यास आयोजित केला जातो. लक्षात ठेवा, युद्धाभ्यासवर हमखास परीक्षेमध्ये एकतरी प्रश्न विचारला जातोच. पुढचा प्रश्न, आशियाई नेमबाजी चॅम्पियनशिप 2024चे आयोजन कोठे करण्यात आले होते? तर योग्य उत्तर आहे इंडोनेशिया. पुढचा प्रश्न, छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर योग्य उत्तर आहे 16 जानेवारी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात पहिला राज्य क्रीडा दिन कधी साजरा करण्यात आला होता? तर योग्य उत्तर आहे 15 जानेवारी. पुढचा प्रश्न, ब्रिटनमधील प्रतिष्ठित ब्लाव्हॅटनिक पुरस्कारमध्ये किती भारतीय वंशाच्या व्यक्तींचा समावेश आहे? तर योग्य उत्तर आहे 3. 3 व्यक्तींचा समावेश आहे. पुढचा प्रश्न, UPI launch करणारा पहिला युरोपीय देश कोणता बनला आहे? तर उत्तर आहे फ्रान्स. पुढचा प्रश्न, अलीकडेच केंद्र सरकारने भिकारी मुक्त करण्यासाठी किती शहरे ओळखली आहेत?
तर याचं उत्तर आहे 30 शहरे. पुढचा प्रश्न, मिस अमेरिका 2024चे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर याचं उत्तर आहे मॅडसिन मार्श. पुढचा प्रश्न, अल्प आणि मध्यम उत्पन्न असलेल्या व्यक्तींना त्यांच्या घराच्या छतावर सौर ऊर्जा पॅनल बसवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या योजनेची घोषणा केली आहे? तर याचं उत्तर आहे प्रधानमंत्री सूर्योदय योजना. पुढचा प्रश्न, नुकतेच Boeing India Engineering and Technology सेंटरचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे नरेंद्र मोदी. पुढचा प्रश्न, इंडिया ओपन बॅडमिंटन 2024मधील पुरुष दुहेरीचे विजेतेपद कोणी पटकावले? तर याचं उत्तर आहे कांग मिन ह्युक, सीओ सेउंग जे. तर इंडिया बॅडमिंटन 2024मधील पुरुष दुहेरीचे विजेतेपद कांग मिन ह्युक, सीओ सेउंग जे यांनी पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, जम्मू काश्मीरमधील बारामुल्ला स्टेडियम हे आता कोणत्या नावाने ओळखले जाणार आहे? तर याचं उत्तर आहे बिपिन रावत स्टेडियम. तर पुढील प्रश्न, नुकतीच तिसरी G77 दक्षिण शिखर परिषद कोठे पार पडली? तर याचं उत्तर आहे युगांडा. पुढील प्रश्न पाहूया, भारत आणि कोणत्या देशादरम्यान सायक्लोन हा युद्ध अभ्यास आयोजित केला जात आहे? तर याचं उत्तर आहे इजिप्त. तर इजिप्त आणि भारत या देशादरम्यान सायक्लोन हा युद्धाभ्यास आयोजित केला जात आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय बालिका दिवस कधी साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे 24 जानेवारी. पुढील प्रश्न पाहूया, नुकतेच भारताचा सर्वोच्च भारतरत्न हा पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय तर याचं उत्तर आहे कर्पुरी ठाकूर. तर कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर मित्रांनो, 3 लोकांना हा भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर ती 3 लोक कोणचे आहेत ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न, यंदाचा ग्रॅमी 2024 हा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे?
तर याचं उत्तर आहे शंकर महादेवन आणि झाकीर हुसेन. तर शंकर महादेवन आणि झाकीर हुसेन यांना ग्रॅमी 2024 हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, देशातील पहिले सर्वात मोठे बापू टावर कोणत्या राज्यात निर्माण करण्यात आले आहे? तर उत्तर आहे बिहार. पुढचा प्रश्न, पॅरिस 2024 ऑलिम्पिकसाठी मशालवाहक म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे अभिनव बिंद्रा. पुढचा प्रश्न, 6व्या खेलो इंडिया युथ गेम स्पर्धेतील पदतालिकेत प्रथम क्रमांक कोणत्या राज्याने पटकावला? तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र. तर आपल्या महाराष्ट्र राज्याने 6व्या खेलो इंडिया युथ गेममध्ये प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. पुढचा प्रश्न, ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार 2023 कोणाला जाहीर झाला आहे? तर याचं उत्तर आहे श्री नारायण जाधव. पुढचा प्रश्न, भारतातील कोणता व्याघ्र प्रकल्पाला इंटरनॅशनल डार्क स्काय पार्क म्हणून मान्यता देण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे पेंच व्याघ्र प्रकल्प. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. तर पेंच व्याघ्र प्रकल्प याला इंटरनॅशनल डार्क स्काय पार्क म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, वर्ल्ड इकॉनॉमिक फॉरमच्या WEF म्हणजेच WEF 54व्या 5 दिवसीय बैठकीचे आयोजन कोणत्या शहरात करण्यात येत आहे? तर याचं उत्तर आहे दावोस. पुढचा प्रश्न, दिव्यकला मेळा 2024चे आयोजन कोठे करण्यात येत आहे? तर याचं उत्तर आहे नागपूर. पुढचा प्रश्न, लष्करी दळणवळणासाठी भारतीय लष्कराने तयार केलेल्या स्वतःच्या स्वतंत्र संपर्क यंत्रणेचे नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे संभव. पुढचा प्रश्न, जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या कारवाया वाढवण्याच्या मनसुब्याला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी भारतीय लष्कर कोणते ऑपरेशन राबवणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑपरेशन सर्वशक्ती. तर मित्रांनो, हे होते आजचे आपले महत्त्वाचे महत्त्वाचे करंट अफेअर्सवरील प्रश्न.